जे शिवसेनेचं केलं तेच शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचं त्यांनी केलं. म्हणजे राष्ट्रवादीचं करून त्या ठिकाणी शरद पवार साहेबांना एकाकी पाडण्याचा प्रयत्न केला, तसं उद्धव साहेबांना सुद्धा एकाकी पाडण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रत्यक्षात हे दोघेही मान्यवर नेते एकाकी पडणार नाही आहे हे दाखवून देतील. आणि जे यांनी नाटकं केले ना सगळे ते खोटे नाटे नाटकं करून यांना बरोबर धडा देतील. हे मला पूर्ण आमच्या महाराष्ट्रातील जनतेला, देशाच्या जनतेला माहिती आहे की हे दोघेही धडा धडा देणार या लोकांना. कारण हे हे काय चाललं काय म्हणजे कोणाच्या अखत्यारीत निवडणूक आयोग काम करत आहे. मग तुम्ही जर फक्त कोणातरी केंद्र सरकारच्या अखत्यारीत जर काम करत असाल तर यापूर्वी पण होतं, पण तसं काही झालं नाही. आता फक्त वरतून जर समजा कोणी सांगितलं तर ठीक, नाही नाही सांगितलं तर मग याच्याबद्दल काम करा, हे बरोबर नाही. आणि मी या ठिकाणी सांगतो, हे देशामध्ये आता हुकुमशाही चाललेली आहे, हिटलरशाही चाललेली आहे. आणि हिटलरशाही जर अशी चालली तर मी हे सांगेल की पुढे मात्र त्या ठिकाणी देशामध्ये अराजकता निर्माण होईल. आणि म्हणून येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हे सरकार उलथून फेकलं पाहिजे, तरच या ठिकाणी अशा कधीही त्या ठिकाणी म्हणजे न भरून येणारे जे नुकसान होतं तर ते नुकसान होणार नाही. नाही, दीपक साहेब, दीपक जे आहे हे स्वतः किती वेळेस लोटांगण घातलं त्यांनी उद्धव साहेबांच्या समोर, आम्ही पाहिलं ते. पण प्रत्यक्षात त्या ठिकाणी आता तिकडे गेले तर त्यांचा आवाज वाढला, पण त्यांना माहीत नाही की ठाकरे ते ठाकरेच असतात, कधी कुठं काही होऊ शकत नाही, इतकं मजबूत असतात. नाही, आता संजय राऊत साहेबांनी बोलले म्हणजे मग काही काहीतरी त्याच्यात तथ्य आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या लोकांनी जर समजा त्यांचं म्हणणं अगदी बरोबर आहे, म्हणजे आम्ही तरी म्हणू की ते आमचे नेते आहेत, सिनियर मोस्ट नेते आहेत, आणि त्यांनी जे सांगितलेलं आहे की काही जरी झालं तरी त्या ठिकाणी तुम्हाला इतके खुमखुमी असेल तर तुम्ही वेगळा पक्ष काढून त्या ठिकाणी स्थापन करा आणि मग तिथून चालवा. याच करता की तुम्ही असे पक्ष फोडून काय करणार, तुम्ही रेडीमेड घेता सगळं पक्ष आपल्याकडे आहे आणि मग ते काही योग्य नाही. अदृश्य शक्ती वरचाच केंद्र सरकारचा, बाकी काय नाही. आणि ते जर असं असेल तर ते मी सांगितलं ना तुम्हाला की देशामध्ये लोकशाही नाही राहणार, लोकशाहीच्या विरोधात सगळं चाललं आहे. एकदम बरोबर आहे. आयोग हे आम्हाला आता दिसून आलं, आमच्या शिवसेनेच्या बाबतीत त्या ठिकाणी असंच केलं, हे दिसून आलं की फक्त आयोग हा कोणाचा तरी आता म्हणजे त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्या ठिकाणी काम करतो आहे, अशा लोकांचे त्या ठिकाणी बटीक झालेलं आहे.